कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे आयटी पार्क हब उभारण्याची मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे दिले मागणीचे निवेदन. कोल्हापुरातील तरुणांसाठी स्थानिक रोजगाराच्या संधी निर्माण होणार. सध्या नवी दिल्लीमध्ये सुरू असलेल्या संसदेच्या अधिवेशनात राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेत कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे आयटी पार्क हब उभारण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्रातील एक प्रगतशील जिल्हा म्हणून कोल्हापूरची ओळख आहे. जिल्ह्यातील गुणवंत तरुण देशभरातील नामांकित IT कंपन्यांमध्ये काम करत आहेत. मात्र कोल्हापुरात अद्याप आंतरराष्ट्रीय दर्जाचे IT park तयार झालेले नाही. खासदार महाडिक यांनी यावेळी कोल्हापूरच्या औद्योगिक, कृषी आणि सांस्कृतिक वारशाची ओळख मांडत स्थानिक तरुणांना स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात यासाठी IT पार्कची गरज अधोरेखित केली. कोल्हापुरातील प्रस्तावित IT पार्कसाठी जागा आणि पायाभूत सुविधांची उपलब्धता असून राज्य सरकारही या उपक्रमासाठी सकारात्मक आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या समन्वयातून कोल्हापुरात IT park हबच्या निर्मितीची शक्यता अधिक बळावली आहे. या उपक्रमामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला गती मिळून तरुणांसाठी रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होण्याची अपेक्षा खासदार महाडिक यांनी व्यक्त केली आहे.